उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज मुंबईतील खासगी रुग्णालयात कृषीमंत्री धनंजय मुंडेंची भेट घेतली. मुंडे यांच्यावर नुकतीच पित्ताशयाची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूरमधील शिक्रापूर येथे एका खड्ड्यात सात नागाची पिल्ले आढळली आहे. निसर्ग वन्यजीव सामाजिक संस्थेच्या प्राणीमित्रांकडून या नागाच्या पिल्लांना जीवदान देण्यात आलंय. आज धुळ्यात भीम स्मृती यात्रेनिमित्त असंख्य अनुयायांनी लांडोर बंगल्याला भेट दिली. यावेळी अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांचे अंगरक्षक अजय गिरी यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं बुलढाणा शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीत एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, तर दुसरीकडे अंत्योदय आणि अन्न सुरक्षा योजनेला सर्व्हर डाऊनचा फटका बसतोय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना शिधा मिळण्यासही अडचण निर्माण होतीये. आज तासगाव येथे बिबट्या आल्याची अफवा उडाली होती. वन परिक्षेत्र अधिकारी पेहरेकर यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर आणि ठसे पाहणी केल्यानंतर बिबट्या नसल्याचं स्पष्ट झालं. अकोल्यातील मोर्णा नदीवरील पूर पाहायला आलेल्या चार वर्षाचा चिमुकला वाहून गेल्याची घटना उघडकीस आली आहे. आपत्कालीन पथकाकडून युद्ध पातळीवर मुलाचा शोध घेतला जातोय. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेप्रमाणे लाडका शेतकरी योजना राबवण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी अशीही मागणी शेतकऱ्यांनी केली. उद्धव ठाकरेंबद्दल हिंगोलीचे भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी केलेल्या वक्तव्याचा वसमत येथे शिवसेनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. आमदार मुटकुळे यांनी माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिरूर तालुका महिला राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या वतीने उरण येथील यशस्वी शिंदे प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला. या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.